तर नमस्कार मित्रांनो, आपण बघूया स्टाफ नर्सिंगसाठी वॅकन्सी निघालेली आहे. तर ते वॅकन्सी मुंबई ह्या ठिकाणी निघालेली आहे. तर चला तर बघूया किती जागा आहे. तर आपण बघूया की मुंबईमध्ये किती जागा आहे स्टाफ नर्ससाठी. Staff nurse, urgent opening for staff nurse, qualification GNM, BSc nursing, female एक जागा आहे. मेल फिमेल यांच्यासाठी एक्सपिरियन्स 1 ते 2 वर्ष आहे. सॅलरी 25 ते 30 हजार आहे. लोकेशन औंधमध्ये आहे. हॉस्टेलची सुविधा अवेलेबल आहे आणि त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर पण दिलेला आहे. दुसरी जी ओपनिंग आहे, urgent opening for staff nurse, qualification ANM आणि GNM, experience 1 ते 2 वर्षाचा सेमच आहे. सॅलरी 15 ते 20 हजार आहे. तर तुम्हाला मुंबई ठिकाणी जॉब पाहिजे असणार तर हे बघा, हे पण मुंबईमध्ये जॉब आहे. हॉस्टेलची सुविधा अवेलेबल आहे. अर्जंट ओपनिंग या 3 नंबरमध्ये बघा, urgent opening for staff nurse, qualification back ऑफिससाठी आहे हे. एक्सपिरियन्स 6 मंथ ते 1 इयर, सॅलरी 13,000 ते 15,000, लोकेशन मुंबईमध्येच आहे.